Devendra fadanvis सरकारने मराठ्यांचे हाल केले. Devendra fadanvis सरकारने अंधार करून टॉयलेटला बाहेरून कुलूप लावले. Devendra fadanvis सरकारने बाहेरचे जे हॉटेलवाले होते तिथे खाऊ गल्ली बाजूला आहे त्या बंद करायला सांगितलं. नमस्कार मित्रांनो, माझं नाव गोपाल काळे आणि तुम्ही बघत आहात the second opinion. मित्रांनो, जे यूट्यूबवरती पाळलेले काही पत्रकार आहेत, आता ऑब्व्हियसली तुम्ही म्हणू शकता की तू पण तर पाळलेला आहे आणि माझ्या कमेंट बॉक्समध्ये भरपूर साऱ्या तशा कमेंट येतात की BJPवाला तुला काय ते पैसे येतात, तुम्ही जर असते तर किती पैसे दिले असते, किंवा manoj jarange पाटीलच्या विरोधात बोलत नाही. manoj jarange पाटील यांच्यात विषयी माझी कंप्लेंट आहे. manoj jarange पाटील ज्या प्रकारचं राजकारण करत आहेत, ज्या प्रकारचं लुबाडण्याचा डाव खेळत आहेत, त्याविषयी मला कंप्लेंट आहे आणि त्याविषयी मी बोलतो. मित्रांनो, व्हिडिओकडे वळण्याआधी प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि कमेंट करा. तुमची एक कमेंट, तुमचं एक लाईक माझ्या चॅनलची रीच वाढवते आणि मला मोटिवेट करेल की मी वेगवेगळ्या टॉपिकवरती तुमच्यासमोर व्हिडिओ घेऊन येऊ. चला तर व्हिडिओकडे वळू. मित्रांनो, तुम्ही भरपूर सारे व्हिडिओ बघितले असतील की पाऊस चालू आहे, चिखल झाला आहे, त्यानंतर मराठ्यांचे हाल होत आहेत. हे हाल खरंच Devendra fadanvis सरकारने केले की मनोज जरांग्यांनी केले? manoj jarange पाटील यांनी खरंच मराठा समाजाचे हाल मांडलेत आणि ते हाल याच्यासाठी मांडलेत की जेणेकरून येणाऱ्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत त्याच्यामध्ये महाविकास आघाडीचे कॅन्डिडेट्स पुन्हा एकदा जिंकवण्यासाठी manoj jarange पाटील पुन्हा एकदा मराठा समाजाला अशा लोकांच्या दावणीला बांधतील ज्या लोकांनी मराठा समाजाला आरक्षणाच्या नावाखाली कधीच काही दिलेलं नाही. होय, manoj jarange पाटील यांनीच मराठा समाजाचे हाल बांधलेत. मित्रांनो, तुम्ही जर जे आझाद मैदानच्या बाजूला खाऊ गल्ली आहे, तुम्ही जर त्या खाऊ गल्लीतल्या दुकानदारांचे इंटरव्ह्यूज बघितले, छोटे छोटे लोकांच्या क्लिप्स आल्यात की आम्ही दुकाने याच्यासाठी बंद ठेवले की उद्या जर का काही इथे झालं, ज्या प्रकारचं आंतरवाली सराटीमध्ये manoj jarange पाटील यांनी ते पोलिसांचं दगडफेक वगैरे माहिती आहे तुम्हाला, त्यामुळे ज्या प्रकारचं आंदोलन वाढलं, कदाचित तेव्हा आंदोलन तेव्हा जर ते मॅटर नसता झाला तर आंदोलन वाढलं नसतं. हे manoj jarange पाटील जाणतात. manoj jarange पाटील ह्या गोष्टी जाणतात की कशा प्रकारे आंदोलनाचा भडका उडकवायचा आणि कशा प्रकारे मध्ये लोकांमध्ये उद्रेक जागा करायचा. जर उद्या असं काही झालं तर सगळ्यात पहिले दुकानाची तोडफोड, सगळ्यात पहिले दुकानाची जाळफोड, सगळ्यात पहिले दुकानावरचं नुकसान हे आम्हाला सहन करावं लागेल. त्याच्यामुळे त्या लोकांनी दुकानं बंद ठेवलीत. त्याच्यामुळे त्या लोकांनी दुकानं बंद ठेवलीत आणि हे सांगतात की देवेंद्र फडणवीसांनी दुकानं बंद ठेवायला सांगितली. अहो, काही बोलायचं उचलली जीभ लावली टाळ्याला, याच्यात काही अर्थ नसतो. दुसरी गोष्ट, टॉयलेट बाहेर कुलूप लावला अंधार करून. तुम्ही पंढरपूरला किती वेळ गेलात? म्हणजे आम्ही वारकरी संप्रदायाचे लोक आहोत, भरपूर लोक आजोबा वारकरी आजोबा पंढरपूरला जायचे, भरपूर सारे लोक पंढरपूरला जातात, वारकरी संप्रदायाचे लोक पंढरपूरला जातात. तुम्हाला माहिती असेल की काही वर्षाआधी त्या चंद्रभागे नदीवरून लोकांनी केलेलं विष्ट जे होतं ते डोक्यावरती वाहत वाहत यायचं. का? कारण की लाखोंची संख्या आणि टॉयलेट बाथरूम सरकार किती पुरवू शकेल. त्याच प्रकारे त्या आझाद मैदानावरती किती टॉयलेट असतील? 10, 15, 20, 25, 30, 35, 40, 50. आणि manoj jarange पाटील तर ठामपणे सांगतात की माझ्यासमोर लाखोची पब्लिक आलेली आहे. मग लाखोच्या पब्लिकसाठी Devendra fadanvis सरकार लाख टॉयलेट बांधेल का? अहो साहेब, थोडा तरी म्हणजे ठीक आहे, आहे नाही आहे माहिती नाही, पण थोडंसं तरी लॉजिकल बोला ना राव की लाख टॉयलेट बांधेल का? तर मग एवढे लोक गेल्यावर त्या मुंबईमध्ये राहणाऱ्यांचेच हाल आहेत, तर इथून मुंबईत जाणाऱ्यांचे हाल होणार नाही का? मुंबई ही पावसाने दरवर्षी तुंबल्या जाते. यावर्षी पाऊस पुन्हा पडत आहे. गणपतीमुळे मुंबईचं आधीच वातावरण हे झालेलं आहे की तिथे गर्दी येते, भरपूर सारे बाहेरचे लोक जातात. मुंबईमध्ये आधीच ट्रॅफिकची व्यवस्था व्यवस्थित म्हणजे ट्रॅफिक खूप जास्त होते आणि त्यात तुम्ही 4 लाख 5 लाख लोक घेऊन जायला दावा करता. मग मराठ्यांची खासपणे जर मराठ्यांचा जर सगळ्यात जास्त हाल कोरत कुणी करत असाल तर हे manoj jarange पाटील तुम्ही करतात, तुम्ही करत आहात मराठ्यांचे हाल, सर्वसामान्य मराठ्यांचे हाल जर कुणी करत असाल तर manoj jarange पाटील साहेब तुम्ही करत आहात. अहो तुम्ही लढा ना, तुम्ही निवडणुका लढा, तुम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हा आणि मुख्यमंत्री झाल्यानंतर तुम्हाला जसं आरक्षण पाहिजे तसं घ्या, तेव्हा तर तुमच्या हातात राहील ना. आज तुम्ही जे म्हणता की असं करू शकत नाही तसं करू शकत नाही, अहो तेव्हा तर तुम्ही मुख्यमंत्री होसाल ना. पण तुम्ही Sharad Pawar साहेबांच्या पार्टीला, uddhav thakre साहेबांच्या पार्टीला आणि महाविकास आघाडी काँग्रेस ज्यांनी आयुष्यभर तुम्हाला कधी मराठा समाजाला आमच्या आरक्षणाचा आ दिला नाही, त्यांना निवडून देण्याच्या गोष्टी करता. बहुजन समाजामध्ये आणि जर मराठा समाजात जर वितुष्ट कोणी निर्माण केलं असेल तर ते तुम्ही केलं, तुमच्या जातीय वादाच्या वक्तव्यामुळे ते निर्माण झालं. कसल्या कसल्या प्रकारचे वक्तव्य तुम्ही दिले, कोणत्याही जातीचा लीडर असेल त्याला शिव्या, बोचा टिच्चा पिच्चा काय ते बोलायचं ते शिव्या दिल्या. हे जर केलं नसतं तर मराठा समाज आणि बाकी समाजामध्ये तेढ सुद्धा निर्माण झाला नसता आणि तो होणार नाही. manoj jarange पाटील एक दिवस हे जे सत्य आहे की तुम्ही कुणाची बॅटिंग करता हे लोकांसमोर येईल आणि तेव्हा तुमच्या मागे एक सुद्धा राहणार नाही. ह्याच गोष्टीची तुम्हाला भीती आहे की हे जर सत्य एक दिवस बाहेर आलं तर हे जे माईक तुमच्या समोर घेऊन येतात लोकांना, तुम्हाला ते फेम वाटतं, मी सगळ्यात मोठा, माझ्यापेक्षा मोठा कोणी असूच शकत नाही, महाराष्ट्राची दशा महाराष्ट्राची दिशा हे मी ठरवेल. अहो साहेब, कोणाचाच गर्व एवढा टिकत नसतो. तुमचं ओपिनियन काय आहे हे प्लीज कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.